आहे माझं प्रेम, तू असं काय करते का? लग्न करायचे आपल्याला, काळजी करू नको तू, बिंदास. काय ह्या मामाचे त्यावेळेस सारं सुद्धा काढले नाही तर कसं धरायचं दार आता? दुसऱ्याच्या जीवा गहू लावी.
अय, तू इथं काय उपटीत बसलाय ती?
अरे असलं काय बोलत होतो तू?
अरे काँग्रेसन बिलायत म्हणतोय मी, चल की लवकर.
ती मरून तिकडे, तू कोण आलाय का पळत पळत?
मामानी ना सिमीचा साखरपुडा धरलाय. मला तर वाटतं साखरपुड्यातच लग्न होत असतं.
काय?
तू जर आता गेला नाही ना, तुला नवरदेवाच्या परण्यात राय नाचल्याशिवाय पर्यायच नाही.
ए, तू चल. तिच्या आईला. ह्या मामाचे.
चप्पल घाल. चप्पल चप्पल, चल की लवकर.
अरे थांब.
आम्हाला मुलगी पसंत आहे.
अय मुलगी पसंत आहे वाल्या.
अय, का भानगड आहे नवीनच?
अय भानगडवाल्या, ही भानगड बिनगड ही जुनीच भानगड आहे. तुम्ही आता आलात, चला नाही का?
तुला कोण काय बोललं का?
यार मामा, याच्यामुळे सकाळी गोड बोलून दाऱ्यावर लावलं काय ना तुम्ही?
अरे तू समजून आम्हाला सांगशील का?
शेत राखायचं आम्ही आणि पीक खायचं दुसऱ्यानी. यार मामा.
अ पाहुणं, हे नेमकं पोरग काय म्हणतंय?
ए खरपुडे तोंडाच्या, आम्ही काय इथं मिळतो काय तेव्हा तू आला नारसाळ तोंड घेऊन.
अ पाहुणं, नेमकं काय झालंय?
पप्या, नेमकं तुझं काय म्हणणं आहे ते सांग.
मामा, तुम्हाला लय चांगलं समजतंय, पण तुम्ही लय येड्याचं मीच घेता, जसं काय काय माहितीच नाही तुम्हाला.
हे बघ पप्या, पाहुणे चांगले घरचे आहेत, अशी जागा काय पुन्हा मिळणार नाही. तू काय तमाशा करू नको.
चांगल्या घरचे पाहुणे आहेत म्हणते आणि आम्ही काय आतंकवादीच काय? त्याला कामापुरतं मामा म्हणते ती काय खोटं नाही. काही काम असलं की जपाप्या पुढं, जराच दार्या जा येरीव, जा मोटर चालू करायला, जपाप्या दळून आणायला, जपाप्यात दूध घालायला, जपाप्यात मोटर चालू करायला, जपाप्या मामीला बाहेरला घेऊन, जपाप्या शिमीचं ऍडमिशन करायला. अरे काय मामा आहे का कोण आहे? कोणतं काम झालं की हायच पप्या पुढं. अरे या कामा बेन बेन आम्ही केव्हा तरी जाऊन कॉलेज कसं तरी केलंय. आमची फक्त एकच इच्छा, मामाचं काम केलं तर पोरगी भेटून आम्हाला म्हणून. पण नाही, मामाचं काय, आम्हाला जावाय कसं श्रीमंत पाहिजे. अरे मामा.
पप्या, तुझं नेमकं म्हणणं काय आहे एवढं सांग.
काय सगळंच मी सांगायचं का? विचार की मामीला. काय मामी?
अरे काय म्हणतोय ते?
जळू द्या तिकडं, तुम्हाला पहिलं कळत नाही का?
काय रे, तुला काय सांगत होतो का देव एक धनाटा ठेवून?
एकाच वर्गात शिकतात आणि एकाच गाडी कॉलेजला जातात. मला आधीच शिमीने सांगितलं होतं तुम्हाला सांगायचं, पण माझा धडाच नाही झाला तुम्हाला सांगायचं.
अय आम्ही काय इथं तप घालतोय होय? तेव्हा तू आला तुझी नाटवायला इथं. हा, अरे मामाची पोरगी आहे, एकाच गाडी कॉलेजला जातो, घरासमोर घर आहे, वाटत नाही का तुला काही? तेव्हा चालला वर थुतार करून पोरगी बघायला. चल निघ इथून.
काय पाप्या, माझा केसानी गळा कापला तो.
केसानी गळा कापला म्हणजे आजकाल इथं तांब्या सुद्धा कोणी पडून द्यायना, आणि तुम्ही सालकारी गाडीवर काम करून घेतले. घरचं कमी आणि तुमचंच जास्त काम केलंय मी.
अरे म्हणजे तू आमची इज्जत घालायची ठरवलीस की?
अहो मामा, शिमी खरं खरं म्हणत होती चल पळून, पण नाही गेलो. माझ्या स्वप्नात सुद्धा आलं नाही कवा पळून जावं म्हणून. तुमच्या इज्जतीला मी जपलोय.
होय का शिमे? वर तोंड करून काय मान हलावतीस?
अहो ना ना, ह्याच्या त्याच्या कशाला दात कान सीता? तुमच्या बहिणीचं पोरग तरी पोरगी कसं तुमच्या डोळ्यासमोर राहील. अहो श्रीमंताला पोरगी देऊन गरीबाची कुठं पत राहते का? श्रीमंताचा बंगला कुठं, गरीबाची झोपडी कुठं? अहो गरीबाला पोरगी दिली तर त्यांना दोन शब्द सांगता बोलता तरी येतील, आणि श्रीमंताला दिली तर त्याच्या पैशा पुढं काय बोलता येणार, काय सांगता येणार. असं कसं चालायचं नाना?
ओ मामा, विचार बर शिमीला, ही जळमाट पसंत आहे का तिला?
मला नाही पसंत.
बघा ती काय म्हणती.
निघा की आता, की लग्न होईस तरी इथंच थांबताय.
चला जातो जातो, आम्हाला काय माहिती असं आहे म्हणून.
चल पोरा उठ, आम्ही काय नाटा बाटाच आहे का?
चल चल.
पोरग लहानपणापासून मामाच्या इथं काम करीत आहे, मी बघते.
ओ पाहुण, बोलायला राग नका बरं का येऊन देऊ. अहो असं कुणाव नाही कुणाव तरी प्रेम असतच, पण वडीलधारी तुमच्यासारखी माणसं अशा मोठ्या मोठ्या चुका करतेत आणि मग मुलीला करावं लागतं कुणाबरोबर तरी लग्न.
अहो, तुमचं खरं आहे, पैसे पुढं कोणा चालतं का?
ती बी खरंच आहे म्हणा, पण आता आहे ना जाऊ नका जेवल्याशिवाय. असं गावरान कोंबडं कापितो तुम्हाला. चला.
नाही राहू दे, लग्नालाच येतो तुमच्या.
अहो, आज काय करतो थांबा की.
जाऊ दे मरू दे पप्या, लग्न करू आपण, पण तेवढं बारा मोडून ये बरं.
पप्प्या नाही म्हणायचं, जाव आहे म्हणायचं. आणि पाणी नाही आवडत एकट्याला. आता सिमीत लावा.
ए सीमा जा रे.
मोटर चालू कर आणि खालच्या दांडाचा कॉक चालू कर तेवढा. नाही जमत असं.
तुझं प्रेमच नाही.
नाही ना, आहे माझं प्रेम. तू असं काय करते का? लग्न करायचे आपल्याला, काळजी करू नको तू.